नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भुजंगासन. भुजंगासन के- केल्यामुळे कोणकोणते फायदे होणार आहेत आणि त्याचप्रमाणे ते कसे करायचे आहे ते आपण पाहूया.
भुजंगासन, ज्याला कोब्रा पोज असेही म्हणतात, हे एक लोकप्रिय योग आसन आहे. हा पोज पाठीचा कणा आहे जो पाठीचा कणा, छाती आणि उदर पसरवतो आणि पाठीच्या आणि हाताच्या स्नायूंना बळकट करतो. हे सहसा सूर्यनमस्कार क्रमाचा भाग म्हणून वापरले जाते. हाताचे तळवे जमिनीवर ठेवून खांद्याखाली या. हाताचे कोपरे शरीराला लागून व समांतर असावेत. एक दीर्घ श्वास घेऊन हळुवारपणे डोके, छाती व पोट वर उचला, पण तुमची नाभी जमिनीवरच असू द्यात. आता हाताचा आधार घेत तुमचे शरीर जमिनीपासून उचलून मागे टाचेकडे खेचा. यामुळे हे आसन म्हणजे दुखावलेल्या पाठीच्या कण्यावर रामबाण उपाय आहे. पाठीचा कण्याचा भाग सुदृढ बनतो आणि छाती पूर्णपणे ताणली जाते. पाठीतील उसण भरणे आणि कण्यातील चकत्या सरकलेल्या लोकांना या आसनाची कृती लाभदायक ठरते. फुफ्फुसे विस्तारली जातात. ओटीपोटाच्या भागात रक्ताभिसरण योग्य तऱ्हेने होऊ लागते आणि तो भाग निकोप राहतो. परंतु ज्यांना पाठीचा गंभीर आजार आहे किंवा मानेचा गंभीर आजार आहे त्यांनी हे आसन पूर्णपणे करू नये.
आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.